घाटकोपरमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुंबईतील घाटकोपरमध्ये भर दिवसा चोरट्यांनी दरोडा टाकलाय. अमृतनगर सर्कल येथील दर्शन ज्वेलर्सवर हा दरोडा टाकण्यात आलाय. या दरोडेखोरांना अडवण्याचा प्रयत्न केला असता दरोडेखोरांनी दुकान मालकावर धारदार शस्त्राने हल्ला केला. तसेच दुकानाबाहेर दहशत माजवण्यासाठी गोळीबार देखील केला. या घटनेने घाटकोपर परिसर हादरला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार 3 दरोडेखोर सकाळी 10 वाजताच्या सुमारास दर्शन ज्वेलर्समध्ये घुसले. त्यांनी दुकान लुटण्याचा प्रयत्न केला. त्यातील काही दागिने देखील लुटले. मात्र दुकानाचे मालक दर्शन मिटकरी यांनी त्याला विरोध केला. त्यामुळे दरोडेखोरांनी त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार केले आणि बाहेर पळाले. तिघांपैकी 2 जण दुचाकीवर पळून गेले, तर एक जण हातामध्ये बंदूक घेऊन पळत निघाला. तिसऱ्या दरोडेखोराने नागरिकांना भीती दाखवण्यासाठी आपल्या बंदुकीतून हवेत 2 गोळ्या सोडल्या आणि इंदिरानगरच्या डोंगरावरून ते लोक पळून गेले. या घटनेत दर्शन मिटकरी हे अत्यंत जखमी झालेत. त्यांच्यावर जवळच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी ताबडतोब गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत फॉरेन्सिक टीम, गुन्हे शाखा, वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून तपासाला सुरुवात करण्यात आली आहे. पोलिसांनी या दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी 6 विशेष तपास पथकं तयार केली आहेत. सध्या पोलीस परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम करत आहेत. मात्र भर दिवसा अशा प्रकारचा दरोडा आणि गोळीबार होतो, त्यामुळे या भागात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. या घटनेमुळे परिसरात आता भीतीचं वातावरण पसरलंय.